आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर माजी आमदार बच्चू कडू यांनी पुकारलेल्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाला परभणीत जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. परभणीतल्या वसमत रोडवरील MIDC कॉर्नरवर सर्वपक्षीय शेतकऱ्यांच्या वतीनं आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये परिसरातील शेकडो शेतकरी सहभागी झाल्याचं दिसून आलं. अत्यंत आक्रमकपणे करण्यात आलेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये आंदोलक शेतकऱ्यांनी पत्ते खेळून कृषी मंत्र्याचा निषेध केला. त्याशिवाय शेतकऱ्यांनी रुमणे आणून सरकारचा निषेध करत आता या रुमण्यानंच सरकार नीट करायचंय अशा प्रकारची भूमिका घेतली. 2 तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे ठप्प झाला होता. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. आंदोलनादरम्यान आलेल्या अँब्युलन्सला आंदोलकांनी वाट करून दिली. आंदोलनामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. वेळेवर आंदोलन थांबत नाही आणि आंदोलन शेतकरी मोठ्या प्रमाणावर आक्रमक होत असल्यामुळं पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली. यावेळी पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये झटापट देखील झाली आहे. पोलिसांनी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला असल्याच्या प्रतिक्रिया उपस्थित आंदोलकांनी दिली आहे. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, अमोल जाधव, सोनाली देशमुख, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड यांच्यासह 19 आंदोलक व शेतकऱ्यांवर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यानंतर आंदोलक व शेतकऱ्यांना सोडून देण्यात आलं. वसमत रस्त्यावरील जागृती कॉलनी परिसरात असलेल्या शेटे बंधू यांच्या दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील गोदामाला आज सायंकाळी 4:30च्या सुमाराला मोठी आग लागली. या आगीनं या गोदामातील साहित्यानं पेट घेतला. काहीसे स्फोट झाल्यानं ही आग भडकली. तर दुकानदारासह प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ अग्निशामक दलाच्या बंबाला पाचारण केलं आणि आसपासच्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, परंतु आग आटोक्यात येत नव्हती.
वसमत रस्त्यावर असलेल्या शेटे बंधू यांच्या साईबाबा प्रोव्हिजन्स या दुकानाला 24 जुलै रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला अचानक आग लागली. बघता बघता आगीनं रौद्र रूप धारण केलं. ऐन वर्दळीच्या रस्त्यावर आग लागल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर दुकानाला लागलेली आग पाहण्यासाठी देखील दुचाकी चालक व चारचाकी चालकांनी रस्त्यावर थांबल्यानं वाहतुकीचा पूर्णपणे खोळंबा झाला. या दुकानामध्ये जीवनावश्यक वस्तूंसह दररोज लागणाऱ्या साहित्याची विक्री होते. त्याचप्रमाणे शालेय साहित्य व अन्य साहित्याची मोठ्या प्रमाणात विक्री होते. आज सायंकाळच्या सुमाराला अचानक दुकानाला आग लागली. यामध्ये मोठ्या प्रमाणात धुराचे लोळ उठू लागले. या आगीची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला दिली तर अग्निशमनची वाहनं घटनास्थळी रवाना देखील झाली. प्रथमदर्शनी दुकानाच्या वरील बाजूला असलेल्या टीन पत्र्याच्या शेडमध्ये आग लागल्याचं दिसून आले. इमारतीमध्ये नेमकी आग कुठपर्यंत पोहोचली हे मात्र समजू शकलेलं नाही. त्याचबरोबर ही आग कशामुळे लागली याबाबत देखील काही माहिती हाती लागू शकली नाही. दरम्यान या गोदामामध्ये असलेले लाखो रुपयाचं साहित्य जळून खाक झाल्याचा अंदाज प्राथमिकरित्या वर्तवण्यात आला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी पिंगळी या रस्त्यावर शेंद्रा फाट्याजवळ बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमाराला एक प्रवासी ऑटो आणि ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात झाला होता. या दुर्घटनेत सुरुवातीला दोघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर जखमी झालेल्या दोघांचाही मृत्यू झाला असून या अपघातातील मृतांची संख्या 4 झाली आहे, तर एक जण आणखी जखमी आहे. तर या ट्रक चालकाच्या विरोधात परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीहून प्रवासी ऑटो पिंगळीच्या दिशेनं जात असताना शेंद्रा फाट्याजवळ एका इसमाच्या अचानक समोर येण्यामुळे गोंधळ उडाला आणि समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकनं ऑटोला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये करण आप्पाराव माहोरे, राहणार बोथी, तालुका कळमनुरी, त्याचबरोबर गंगाधर कचुरबा लोखंडे आणि राजकुमार गौतम लोखंडे व वजीर शेख रजाक यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमध्ये ऑटो चालक दिनेश रत्नप्रकाश कांबळे हे जखमी झाले असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक क्रमांक MH 26 AH 6553च्या चालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे, पोलीस उपनिरीक्षक भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भिसे, RS Munde यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघातील अतिवृष्टीग्रस्त भागातील नागरिक व शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना NDRF व SDRF मधील तरतुदीनुसार आर्थिक मदत देण्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी 11 वाजता दूरध्वनी करून छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांना आदेशित केले. 21 जुलैच्या मध्यरात्री पाथरी विधानसभा मतदारसंघातील सोनपेठ, पाथरी आणि मानवत या तालुक्यातल्या विविध महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. अवघ्या 3 तासामध्ये पाथरी तालुक्यातल्या कासापुरी महसूल मंडळामध्ये 215, हदगाव महसूल मंडळात 106, बाभळगाव 98 तर सोनपेठ महसूल मंडळात 136 आणि मानवत तालुक्यातल्या केकरजवळा इथं 98 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली होती. या आपदग्रस्तांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन केली होती. त्यावरून त्यांनी विभागीय आयुक्तांना हे आदेश दिले आहेत. परभणी तालुक्यातल्या टाकळगव्हाण पशुवैद्यकीय दवाखाना पिंगळी व ग्रामपंचायत कार्यालय टाकळगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पशुरोग निदान व लसीकरण शिबिराचं उद्घाटन आज टाकळगव्हाण इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. दुग्ध व्यवसाय हा शेतीला खूप चांगला जोडधंदा असून सर्व पशुपालकांनी शाश्वत उत्पन्नासाठी दुग्ध व्यवसायाची कास धरावी तसंच पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शाहिद देशमुख, सरपंच अलका पितांबरे, उपसरपंच मंचक वाघ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक उषा उमरीकर, तलाठी फलफले, ग्रामसेवक शिंदे, शिक्षक डॉक्टर दयानंद जाधव, प्रकाश टाकळे, मधुकर आवरगण, मुंजाजी देशमाने आदींची उपस्थिती होती.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Sonpeth तालुक्यातल्या गोदावरी काठावरील गावांना जोडणाऱ्या रस्त्यावर विजेच्या तारा व पोलमुळे ST बस वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. परिणामी ग्रामीण भागातील विद्यार्थी व नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. मात्र आमदार राजेश विटेकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे.
विटा, वाघलगाव, लासिना, वाडे पिंपळगाव, थडी पिंपळगाव, गंगा पिंपरी, गोळेगाव, थडी उक्कडगाव या गावांना रस्ता झालेला असला तरी विजेच्या झुकलेल्या तारा आणि पोलमुळे सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. विशेषतः विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि नागरिकांचे दैनंदिन जीवन यावर याचा परिणाम होत होता. ही बाब लक्षात घेऊन आमदार राजेश विटेकर यांनी संबंधित विद्युत विभागाशी संपर्क साधून अडथळा निर्माण करणारे पोल व तारा हटवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार आज या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून परभणी तालुक्यातल्या जांब इथं आरपी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत सर्वरोग निदान व शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिर पार पडलं. या शिबिरात सर्व वयोगटातील नागरिकांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तसंच आवश्यकतेनुसार रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे, ज्यामुळे हजारो रुग्णांना आरोग्यसेवेचा लाभ मिळाला आहे. या शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, हाडांचे आजार, BMI, दंतरोग तपासणी, ECG, पोटाचे विकार, वजन तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, शुगर तपासणी, स्त्रीरोग, नाक कान घसा, बालरोग, श्वसन, त्वचारोग आदींबाबत आरपी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत तपासणी करून सल्ला देण्यात आला. या शिबिरात नामवंत तज्ज्ञ डॉक्टर, परिचारिका यांनी वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणाच्या सहाय्यानं तपासण्या केल्या, तर गरजेनुसार तात्काळ उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत प्रदान करण्यात आल्या आहेत. शिबिराच्या यशस्वीतेसाठी राहुल कांबळे, प्रसाद चांदणे व आरपी हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी आदींनी पुढाकार घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे व पक्षाचे सरचिटणीस आमदार रोहित पवार यांचा राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं प्राध्यापक किरण सोनटक्के, केशवांना दुधाटे, नारायण चौधरी, गोपाळ भुसारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670
या क्रमांकावरती संपर्क साधावा.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष हा पात्र व गरजू रुग्णांसाठी वरदान ठरला असून 1 जानेवारी 2025 ते 30 जून 2025 या कालावधीत या कक्षामार्फत परभणी जिल्ह्यातल्या 533 रुग्णांना 4,67,82,000 रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. या कक्षाशी परभणी जिल्ह्यातील 29 रुग्णालय संलग्नित आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष निधी कक्षाचे अध्यक्ष तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी इप्पर यांनी दिली आहे.
राज्यातील नागरिकांना दुर्धर आजारावरील उपचारासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाकडून आर्थिक सहाय्य देण्यात येतं. तसंच आपत्तीप्रसंगीही आर्थिक मदत करण्यात येते. यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून मदत मिळवण्यासाठी नागरिक मंत्रालयात जात असतात. मात्र नागरिकांना या सेवा सहजपणे त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात म्हणून आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. सध्या परभणी इथं हा कक्ष जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीमध्ये कार्यान्वित आहे. वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाशी संलग्नित परभणी जिल्ह्यातील 29 रुग्णालयाचा समावेश असून या निधीच्या माध्यमातून गरजू व पात्र रुग्ण या रुग्णालयामध्ये उपचार करून घेत असतात. रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र पालीच्या बल्लाळेश्वराचं पवित्र सानिध्य लाभलेले सुधागड व सरसगड हे बुलंद किल्ले परभणी येथील स्वराज्य ट्रेकर्स ग्रुपनं आयोजित केलेल्या साहसी गडकोट मोहिमेदरम्यान 28 ट्रेकर्सनी यशस्वीरित्या सर केले. अनुभवी गिर्यारोहक राजेश्वर गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित 2 दिवसाच्या या साहसी मोहिमेला महिला, पुरुष, लहान मुलं असे मिळून 28 गिर्यारोहकांनी सहभाग घेतला. 2 दिवस चाललेली ही मोहीम सर्वार्थानं आव्हानात्मक ठरली. कोकणातील हवेतील दमटपणा, उकाडा, जोरदार पाऊस, सरळ उंच चढाई, दमछाक करायला लावणारी ही अवघड मोहीम सर्वांनीच यशस्वीरित्या पूर्ण केली. शेतकरी कर्जमाफीसह अन्य रखडलेल्या मागण्यांसाठी आज 24 जुलै रोजी सकाळी पूर्णा ताडकळस रोडवरील टी पॉईंट कॉर्नरवर शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. दुपारी 12 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या आंदोलनामुळे शहर व ग्रामीण भागातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग व निराधारांना 6,000 रुपये मानधन, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नियमित वेतन आदी प्रमुख मागण्यांसाठी 24 जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
वसमत रस्त्यावरील स्नेह महिला वृद्धाश्रमामध्ये सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने वनसंरक्षण दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी नागेश मुळे, कैलास गायकवाड, आकाश डोंबे, सुनीता आहिरे, अनिल आहिरे, साहिल आहिरे, डॉक्टर ढेमराज यंबर, लीला पाठक, संदीप उकडे, कृष्णा बागल, शेखर कुलकर्णी, शिवाजी गरुड आदींची यावेळी उपस्थिती होती.
जिंतूर तालुक्यातल्या येलदरी धरणामध्ये सध्या 62.38% जिवंत पाणीसाठा आहे. आज सकाळी 8 वाजेच्या आकडेवारीनुसार धरणाची पाणी पातळी 458.540 मीटर इतकी नोंदवण्यात आली आहे. धरणाची एकूण साठवण क्षमता 934.440 दशलक्ष घनमीटर असून त्यापैकी 124.670 दशलक्ष घनमीटर हा मृतसाठा आणि 809.770 दशलक्ष घनमीटर हा जिवंत साठा आहे. सद्यस्थितीत धरणामध्ये 505.104 दशलक्ष घनमीटर जिवंत साठा असून एकूण पाणीसाठा 629.774 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. गेल्या 24 तासात 10.950 दशलक्ष घनमीटर स्थानीय आणि 110.160 दशलक्ष घनमीटर पाण्याची आवक झालेली आहे. पावसाचा विचार करता गुरुवारी 37 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद असून यंदाच्या हंगामात आतापर्यंत 245 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. परभणीच्या खानापूर नगर येथील स्मशानभूमीमध्ये गुत्तेदारानं बांधकाम करताना केलेल्या हलगर्जीपणामुळे नासधूस झालेल्या साहित्याची पुन्हा उभारणी करण्यात यावी या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी थेट स्मशानभूमीतच उपोषण सुरू केलं आहे. यावेळी भाई कीर्तिकुमार बुरांडे, माऊली काळे, बालाजी मोहिते, बळीराम शिंदे, बाळासाहेब गोडबोले, वसंत शिंदे, कुणाल गायकवाड, ऋषिकेश मोहिते, भैया मोहिते, धम्मदीप मोगले, रवी भंडारे, विशाल सूर्यवंशी, अजय खाडे, अमोल मोहिते, सोपान घयाळ, राजू बोंगाने, पवन शिंदे, गोविंद रेड्डी, अनिल जाधव, लल्ला मोहिते, अंकुश गिरी, गजानन लव्हाळे, विलास मोहिते, पवन आगलावे, गोविंद जाधव, बालासाहेब मोहिते आदींचा समावेश आहे. शेतामध्ये फवारणी करत असताना विषबाधा झालेल्या तरुणाला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर उपचारादरम्यान या तरुण शेतकऱ्याचा आज मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मुंजा राऊत यांनी याबाबतची खबर दिली असून त्यांचा चुलत पुतण्या बाबासाहेब राऊत राहणार नामदेवनगर हा शेतामध्ये फवारणी करत असताना त्याला विषबाधा झाली होती. त्याला छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं, मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला आहे. भारतीय जनता पार्टी ही तळागाळातील प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्ता व माणसाला न्याय देणारी पार्टी असून लोकशाही पद्धतीनं वाटचाल करणारा पक्ष असल्याचं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्रीनिवास मुंडे यांनी व्यक्त केले. 21 जुलै रोजी श्रीनिवास मुंडे यांच्या हस्ते राणी सावरगाव मंडळातील भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्यांना यावेळी नियुक्तीपत्रही देण्यात आले. गंगाखेड तालुक्यामध्ये असणाऱ्या 3 मंडळापैकी राणी सावरगाव मंडळामध्ये विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आणि जिल्हा बाल संरक्षण कक्ष परभणी अंतर्गत महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था व महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण संस्था पुणे व जिल्हा बाल संरक्षण कक्ष परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं परभणी शहरातल्या अंगणवाडी सेविका, बालगृह निरीक्षणगृह कर्मचारी यांच्याकरिता बाल हक्क संरक्षण व बालकासंदर्भात असणारे संपूर्ण कायदेविषयक प्रशिक्षण कार्यशाळा 23 जुलै रोजी संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ सर श्री BM काळे यांनी बालकांचे कायदे व अधिकार या विषयावर मार्गदर्शन केलं. तर प्रमुख वक्ते रवी पुराणिक यांनी बालकांच्या वैयक्तिक काळजी आराखडा या विषयावर मार्गदर्शन केलं.
बालकल्याण समितीचे अध्यक्ष रवींद्र कातनेश्वरकर यांनी बालविवाह कायदा व उपाययोजना दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन केलं. अर्चना मेश्राम बालकल्याण समितीच्या सदस्य यांनी ग्राम बाल संरक्षण समिती रचना कार्य या विषयावर मार्गदर्शन केलं. तर शेख बाबा शेख यांनी लिंग भेदभाव व बाल व्यसनाधीनता या विषयावर मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.